नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ बघितलाच असेल, भरपूर जणांनी बघितला, खूप छान छान कमेंट्स केला. आपण कमेंट्सला जसं रेग्युलर एखादा व्हिडिओ बनवतो तसा लवकरच आपण रिप्लाय करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आहे भरपूर म्हणजे एक ताई होत्या त्या मला म्हटलं होत्या की कानाला वगैरे बांधत जा, तर बांधते मी, पण आता व्हिडिओ वगैरे <laughs> बनवताना आहे ना असे निवांत बसले आणि आत्ताच स्वयंपाक केला आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गरम होते म्हणून कानाचं काढले आणि बसले.
हम्म. हम्म. उठलाय तो.
बाळ पण उठले. ब आता एक तास झाला होता, झोपला होता स्वयंपाक करूच तोपर्यंत.
थोडासा नॉर्मल रिलॅक्स भेटतो.
थोडासा जरी थोडासाच भेटतो रात्रीचा पण आधीमध्ये दोन दोन तासाला बरोबर उठतो तो, है ना. आणि नाही उठलं तर मग उठवायला लागतं.
सगळ्यात मोठा टास्क म्हणजे त्याची झोप, त्याला झोपवणं.
उठवणं खूप सोपं आहे पण वापस झोपी घालणं ना खूप मुश्किल आहे.
हम्म. हम्म. आता उठलाय थोडासा.
तसा खूप शांत आहे, जास्त त्रास नाही, काही नाही, मस्त आहे. आणि पप्पावरच गेलाय त्यांच्या दिसायला वगैरे, त्यांच्यासारखा दिसते सेम. <laughs> हेअरस्टाईल म्हणा किंवा चेहरा म्हणा, लुक म्हणा.
हेअरस्टाईल आता कुठे हेअरस्टाईल आहे तुला एवढं लवकर?
हेअरस्टाईल म्हणजे केस केस केसांचं जावळाचं सांगते, म्हणजे केस पण असे मस्त आहेत आणि चेहरा पण आहे ना त्याच्या पप्पासारखाच दिसतोय सेम.
हा. हम्म. जावळं खूप आहे. हम्म.
<laughs> हां, तर आता स्वयंपाक वगैरे केला, आज बनवले माझ्यासाठी.
जावळं जास्त आहे.
तर मी साधंच जेवण खात करते सध्या. डाळ, ज्वारीची भाकर तेच चालू आहे, रोज तेच खाते, दुसरं काही खाऊन रिस्क घेत नाही आहे, कारण असं म्हणतात की बाळाला त्रास होईल, त्याच्यामुळे दुसरं काय खात नाही. ज्वारीची भाकर असते, मुगाची डाळ असते, ते पण जास्त डाळ कमी पाणी जास्त, आणि अंड्याची पोळी असते. तर असं जेवण करते आणि यांच्यासाठी बनवली आज शिमला मिरची. <laughs> तर आता सगळे सण पण संपले, दिवाळी झाली, भाऊबीज झाली, तरी भाऊबीज अजून चालू आहे थोडीफार.
भाऊबीज अजून असतील दहा पंधरा दिवस असतील.
हम्म.
हम्म.
तर असं आमची झाली ह्यावेळेस मस्त दिवाळी, काय पण म्हणा कशी असो, आमचा पिल्लू आला ना तर फुल एन्जॉय केला आणि खूप जास्त खुश पण आहोत.
हम्म.
कारण कसं आहे, पहिला ना दिवसभर आमचा टाईम जात नसायचा, आम्ही वैतागून जायचो घरामध्ये, की आता म्हणा की घर खायला कसं उठतं तसं तसं व्हायचं. आत्ता दिवस कसा जातो ते समजत नाही त्याच्यामध्ये, टाईमसुद्धा
दिवस आणि रात्र कसा जातो टाइम पूर्ण. कारण एक महिना कसा झाला कळलंच नाही.
पटपट जाते, दिवस पण लवकर जातो. एक महिना सव्वा महिना झाला की आता आज सव्वा महिन्याचा शेवटचा दिवस आहे.
सव्वा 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 महिना झाला, सव्वा महिना झाला.
तर मी पण खूप जास्त खुश आहे, कारण उद्यापासून मला माझी जी बहीण आहे, मोठी बहीण आहे, ती म्हटली उद्यापासून थोडं थोडं तू चालू कर म्हटली खायला, म्हणजे असं भाजी वगैरे नाही का, थोडी थोडी घेत जा म्हटली खायला, चपाती वगैरे.
सव्वा महिना झाला. हम्म.
म्हटलं बघू.
ताईने विचारलं तुला की तुझ्या कोणी जवळ नव्हतं का?
हां, एक ताई विचारत होत्या की जवळ कोण नव्हतं का, तर महिनाभर माझी ताई होती जवळ, पण दिवाळीला मी तिच्याकडून जिद करून रडून इकडं आले होते, कारण ही दिवाळी मला अशीच वाया घालायची नव्हती, मला एन्जॉय करायची होती.
हम्म.
आणि माझी तब्येत पण म्हणजे बऱ्यापैकी चांगलं वाटत होतं मला, त्याच्यामुळं म्हटलं की मी हळूहळू करेल थोडंफार. आणि हे पण मला भरपूर मदत करतात, थोडी नाही म्हणता येणार, भरपूर मदत करतात. आणि सव्वा महिना पण यांनी बाळाची पण खूप जास्त काळजी घेतली, कारण सीझर असल्यामुळे ना मला जास्त काम नव्हतं जमत. नंतर पंधरा वीस दिवस तर मी पूर्ण हेच होते, झोपूनच होते, मला काहीच जमत नव्हतं, सगळं ताईनेच केलं होतं. आणि त्याच्यामध्ये हे पडले तर आणखीन प्रॉब्लेम झाला, मग आणखीन सात आठ दिवस तिथंच थांबलेले. नंतर आले घरी दिवाळीला, तर आता बरं वाटतंय. पिल्लू पण मस्त आहे, हेल्दी आहे. ह्यांना पण आता बरं वाटतंय, जखम पण आता बऱ्यापैकी भरली यांचीसुद्धा, है ना.
हम्म. हम्म.
आणि एक ताई बोलत होत्या, त्यांची कमेंट्स होती, त्यांनी मी काढला होता स्क्रीनशॉट, एक मिनटं.
स्क्रीनशॉट घेतला का मी?
हां, म्हणजे त्यांची कमेंट वाचून आहे ना मला माझा दिवस आठवला.
कोणता?
त्यांनी खूप छान कमेंट्स केली होती. रीना ताईंची कमेंट आहे, रीना गवारे ताईंची.
हम्म.
त्या म्हणता आहेत की माझं कसं होणार काय माहीत नाही, माझ्याही मागे कोणीच नाही आहे माहेरचं. तर ताई मलाही तसंच वाटत होतं. म्हणजे मी लहानपणापासून आत्याकडे राहिले, मम्मी पप्पाकडे जास्त राहिलेले नाही आहे. आणि भाऊ बहिणींसोबत पण म्हणजे जास्त बोलणं नव्हतं माझं. आणि एक चाकणमध्ये होती बहीण, तिच्यासोबत होतं थोडंफार बोलणं, पण मला कधी असं वाटलं नव्हतं <laughs> की माझं जे महिनाभर आहे म्हणजे ती पूर्ण करेल म्हणून. आणि तुम्ही असा विचार करू नका माहेरचं कोण नाही येत. जेव्हा म्हणजे काय म्हणतात ना, बाळ येतं ना त्या टायमिंगला सगळे येतात, आहे की नाही हो. आणि मला विश्वास न नव्हता बसत, माझी मम्मीसुद्धा आली, तिने अक्षरशः बारामतीमध्ये पण पेढे वाटले. आणि चाकणमध्ये आले होते माझे मम्मी पप्पा दोघं भेटायला आले होते, तेव्हा पण पेढे घेऊन आले ते, सगळ्यांना पेढे वाटले नातू झाला म्हणून, आहे की नाही.
तिथे पण पेढे घेऊन बाळाला कपडे, दागिने.
आणि सगळ्यात जास्त तेच खुश होते.
हम्म.
तर असं समजू नका की कोण नाही आहे, जेव्हा बाळ येतं ना बाळामुळे सगळे जवळ येतात. <laughs> हा माझा अनुभव आहे.
वेळ निघून जाते.
आणि वेळ निघून जाते. आणि माझ्या बहिणीने तर सगळ्यात जास्त मला जीव लावला, आहे की नाही हो.
हम्म.
आणि सर्व तिनेच केलं, खाणंपिणं म्हणा किंवा सगळंच. तर अशी जर्नी होती. आणि सी सेक्शनचं तर तुम्हाला काय सांगावा.
आणि निकिता आंबोरे ताईची कमेंट होती की आम्हाला विसरलेत म्हणे.
हां, नाही नाही अजिबात नाही, आम्ही कोणालाच नाही विसरलो.
तसं काही नाही, आम्ही कमेंट वाचली पण रिप्लाय द्यायला रिप्लायच नाही दिला आम्ही कोणाला, कारण आमच्या ह्याच्यात टाईमच नाही भेटत आम्हाला आता सध्या.
निकिता ताई तुम्ही असो, सगळे असो, सगळ्यांच्या कमेंट्स मी वाचत होते.
आणि हम्म, हम्म, सगळ्यांचे कमेंट्स वाचतोय, असं काही विसरलो नाही का आम्ही कोणाला.
हां, फक्त आत्ता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच आपण कमेंटसाठी नक्कीच बनवू.
हम्म.
तर आम्ही कोणाला विसरलो नाही आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त मिस केलं. उलटं असं होत होतं की कधी बरी होईन, कधी व्हिडिओ बनवेन, कधी तुमच्या कमेंटचा रिप्लाय करेल.
हम्म. व्हिडिओ आणि बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की व्हिडिओ वगैरे टाकू नका आतापर्यंत, म्हणजे काहीच टाकू नका कुठंच.
हां, एका ताईंनी कमेंट केली होती की सव्वा महिना आहे ना काहीच टाकू नका म्हणून, आणि माझा पण फेस दाखवू नका असं भरपूर जण म्हणत होते, पण मी सव्वा महिन्याच्या आधीच बनवले.
हम्म, हम्म. काहीच टाकू नका, कारण हम्म. आणि मला पण खास म्हणली होती की मला पण सांगितलं होतं की बाबा तू तू पण व्हिडिओ टाकू नको बाळासोबतचे, <laughs> बाळासोबतचे पण टाकू नको.
यांच्या सगळीकडे व्हिडिओ होते, बिचारा माहीत नाही पडले हो, मला तर लय कसं तरी वाटतं, कारण एकटेच होते ना, समजा नजर लागते, ताई नसते कोण नसते, एकटेच असते तर कसं केलं असतं ना, मग त्याचा पण प्रश्न पडतो.
हम्म. नजर नजर लागते म्हणे.
नशीब स्वामींच्या कृपेने ती आली आहे की नाही?
हम्म.
दवाखान्यात आलती दुसऱ्या दिवशी, अक्षरशः खूप रडायला येत होतं. सी सेक्शन सोपं नसतं, लय हाल होतात. आणि मेन ज्या दिवशी बाळ होतं तो दिवस, त्याचा दुसरा दोन दिवस, त्याचे दोन दिवस त्याच्यानंतरचे लय बेकार जातात. आणि सगळ्यात जास्त राग <laughs> तीन दिवस लय त्रास दिला.
तीन दिवस तीन दिवस त्रास दिला काजलने.
कसा त्रास दिला हे सांगतील तुम्हाला नंतर.
हम्म.
<laughs>
हम्म. कठीण गेले तीन दिवस, कठीण गेले, रात्र आणि दिवस.
कारण कोण नव्हतं ना ज्या दिवशी डिलिव्हरी झाली ना त्या दिवशी कोणीच नव्हतं, हे एकटे होते. आणि कधी एक इंजेक्शनसाठी
सकाळी आपण किती वाजता ॲडमिट केलं होतं तुला? सकाळी सात वाजता.
सकाळी, त्या दिवशी पण पाऊस चालू होता, सकाळ सकाळ पावसात गेलतो.
सकाळी सातला ॲडमिट झालेलं, तर संध्याकाळी साडेसातला सी सेक्शन झालं.
आधी माहिती आहे का, आदल्या दिवशी आम्ही दवाखान्यात गेलो होतो ना, तर डॉक्टरनी त्याच दिवशी सांगितलं होतं ते बावीस तारखेला ॲडमिट हो म्हणून.
हम्म.
तर मी म्हटलं मी काहीच तयारी केली नाही आहे, मी दुसऱ्या दिवशी येईन म्हटलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे साडेनऊचा टाईम ठरला होता आणि साडेनऊ वाजता सी सेक्शन करणार होते. पण नंतर मग सगळेच म्हणले, फॅमिलीतले सगळेच लोकं म्हणायला लागले की नॉर्मलसाठी ट्राय कर, ट्राय कर. तिथल्या पण बरेच म्हणजे ज्या सिस्टर वगैरे होत्या ना त्यांनी पण खूप जास्त समजावलं की नॉर्मलला ट्राय कर. पण नॉर्मलला थोडासा प्रॉब्लेम झाला आहे की नाही हो, त्रासच होत नव्हता मला.
हम्म.
त्यांनी गोळी वगैरे पण दिली पण काहीच नाही झालं. त्याच्यानंतर मग ते म्हटले की संध्याकाळपर्यंत वाट बघितली, त्याच्यानंतर म्हटले की नाही सी सेक्शन करावंच लागेल, नाही तर बाळाला त्रास होईल म्हटले. मग साडेसात वाजता झालं, मग डिलिव्हरी झाली साडेसात वाजता. आणि बाळाचा आवाज आला, तिथल्या बाहेरच्या बायका सांगत होत्या आई शपथ, हे एवढे खुश होते ना, माहीत नाही ती मुमेंट आहे ना कॅ असं कॅप्चर नाही करता आली, पण बाहेरच्या <laughs> जोरात ओरडला तो.
आवाज आला बाहेर अं, बाळाचा, पण माहीत नव्हतं काय झालंय. पण
त्याला जेव्हा असं उचलला ना त्यांनी, मी असंच बघत थांबले त्याच्याकडे, असलाच चमकत होता व्हाईट व्हाईट, लय भारी दिसत होतं, पण पूर्ण नाही दिसला मला लाईटीमुळं, पण नॉर्मल दिसला.
हम्म.
आणि हां, आणि मी बाहेर आले, डॉक्टर म्हणतात ह्यांना, हे म्हणजे बाहेर लय घाबरलेले होते, कारण एवढं मोठं ऑपरेशन फर्स्ट टाईम, कधी इंजेक्शन घ्यायला पण मला असं दोन दोन तीन तीन जण पकडतात, आणि एकदम सी सेक्शनला गेले, लय रडत होते मी <laughs> आहे की नाही हो.
डॉक्टर लागाय. हम्म.
आणि आतमध्ये ह्यांना अलाव केलं नव्हतं यायला, इंजेक्शन देताना सुद्धा अलाउड केलं नव्हतं. तर लय बेकार होते. आणि बाहेर आल्याच्या नंतर मी एवढी हसत आले, मला काही समजत नव्हतं डिलिव्हरी झालेली काय, भूलमध्ये होते ना पूर्ण.
दोन तास दोन तास चांगले हसले, नंतर मग सुरू झाले.
<laughs> लय हसत होते. अशी बाहेर आले, डॉक्टर म्हणतात त्यांना बघा तुमचं पेशंट हसत आलं म्हणून.
उठला.
<laughs> तर बाहेर आल्याच्या नंतर पिल्लू ह्यांच्या हातामध्ये होतं, पहिलं नर्सकडे होते, नंतर ह्यांच्याकडे दिलं, नंतर मला दाखवलं, मी तर लय खुश होते. पण नंतर काय काय प्रॉब्लेम झाले मी तुम्हाला सांगेल हळूहळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण खूप सारी काय म्हणतात ना, खूप टाईम जाईल सांगायला बसली आता थोडी.
हम्म.
<laughs> पण खूप भयानक जर्नी होती आणि फर्स्ट टाईम उठणं तर विचारूच नका.
तर बाळ पण उठलं, आता जेवायचं आहे. म्हटलं आज छोटासा व्हिडीओ बनवून अपलोड करावा.
तो रडतच नाही, तो असाच करतो, असाच करतो.
जास्त आवाज नाही काढत, थोडासा आ आ करतो, पूर्ण आवाजच काढत नाही असा मोठ्याने तो.
हम्म. हम्म.
तुम्हाला दाखवेल नामकरण अजून बाकी आहे. आज सव्वा महिन्याचा शेवटचा दिवस आहे. नामकरण झाल्याशिवाय फेस नाही दाखवणार, कारण घरचे पण बोलले आहेत की नामकरण झाल्याशिवाय फेस नको दाखवू, म्हणून कोणीही राग मानून घेऊ नका, समजून घ्या.
त्याला बाहेर काढतो तुला. काय झालं पिल्लू? काय झालं? काय झालं बाबा? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, काय झालं गमल्या माझ्या?
आणि काही काही जणांनी नावं पण खूप छान छान सजेस्ट केले आहे.
काय झालं?
तुमच्याकडे अजून मुलांचे नाव असेल चांगले चांगले तर सजेस्ट करा नक्की, न्यू नेम सजेस्ट करा असे. आम्ही एक ठरवलं आहे, पण बघू म्हटलं अजून ब्राह्मणाला सुद्धा विचारायचं आहे. हे बघा बसले बाळाला घेऊन. यांना करमाय घेतात माहिती आहे का, रात्रीचं पण कधी उठला मी झोपलेले असेल ना तर हे घेतात, त्याला घेऊन बसतात आणि खूप जास्त जीव लावतात.
हम्म. काय झालं? काय झालं? झोप झाली तुमची? ओ झोप झाली? बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
आणि आता सव्वा महिन्याचा झाला ना तर खूप छान असं हुंकाऱ्या देतोय, बोलायचा असं हू हू करतोय, हसतोय, स्माईल करतोय, खूप छान वाटतं तो.
हां, कसं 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 कसं? हं?
म्हणजे असं दमलेला असं ना त्याने स्माईल केली ना अख्खं थकान निघून जाते.
हम्म. हम्म. झोप झाली तुमची, आता भूक लागली तुम्हाला? हं?
तर आता मी एकटेच बडबड करत बसले, अजून जेवण बाकी आहे.
ते भूक लागली?
आता बघा साडेआठ वाजले आहेत, माझा पण जेवायचा टाईम झाला आहे.
हम्म, एंड करशील आता.
जेवायचे टायमिंग आमचं म्हणजे माझा तर ठरलेलाच आहे, सकाळी नाश्त्याचा म्हणा, चहाचा म्हणा, संध्याकाळचं नाश्ता म्हणा, पूर्ण टाईम टेबल ठरवला होता.
मग भुका लागली तुम्हाला गदड्यो? ओ अरे बापू, अरे
माझ्या बहिणीने टाईम टेबल ठरवून दिला होता आणि ती बोलली होती टायमिंगवर जेवायचं, कारण नंतर मग बाळाला दुधाला पण प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे टाईम ठरवून दिला होता जेवणाचा वगैरे सगळा.
हम्म.
तर बसले आहेत.
हम्म.
तर बाळाचा फेस लवकरच तुम्हाला दाखवू, तर थोडंसं वेट करा, का नाही दाखवते ते पण थोडं समजून घ्या. बाकी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर कमेंटसाठी आपण लवकरच व्हिडिओ बनवूया, है की नाही हो?
हे शिट्टी नाही वाजू रात्री है ना?
शिट्टी नाही वाजवत,
<laughs> काय झालं?
शिट्टी वाजवली त्यांच्याकडे बघतो.
काय झालं? काय झालं? काय झालं? ओ ओ भूक लागली, भूक लागली रे, भूक लागली आम्हाला, भूक लागली रे बाबा, झोप झाली.
<laughs> भूक लागली त्याला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा उठला नाही तर अजून खूप सारं बोलायचं होतं तुमच्यासोबत.
हम्म. हम्म. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हां, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा.
आणि हां,
हां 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 फेसबुकला सुद्धा उद्या जाणार आहे.
आणि फेसबुकला पण टाकणार आम्ही हा व्हिडिओ, तर फेसबुकला सुद्धा आम्हाला फॉलो करा, सपोर्ट करा, है ना पिल्लू?
हां, फेसबुकला पण सपोर्ट करा.
हो पिल्लू, सपोर्ट करा आम्हाला.
सपोर्ट तर सगळ्यांचा आहे, आशीर्वाद पण सगळ्यांचा आहे.
हां हां हो हो म्हणतोय हो.
सगळ्यांच्या आशीर्वादाने एवढे मस्त दिवस भेटले.
आम्ही लवकरच येऊ तुमच्या भेटीला.
आणि रीनाताई काही टेन्शन घेऊ नका, तुमच्या माहेरचे पण लोक मला जसं मला माझ्याशी पण बोलत नव्हते माझ्या माहेरचे, पण आता सगळेजण बोलायला लागले, त्यामुळे अजिबात काळजी करू नका, है की नाही?
हम्म. हम्म. सांग सांग. हम्म. नाही.
लवकरच सगळं नीट होईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. आता पिलू उठलाय, बाय बाय.
<laughs>
ते बघा ओरडतोय.
चला चला चला.